नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा महिलांना मोठा धक्का या ठिकाणी लागलेला आहे. काय मोठा धक्का असणार आहे त्याची माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच बघा सोळा लाख महिलांना पैसे मिळणार नाही आहेत त्याविषयीची देखील महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा अर्ज मंजूर होऊन देखील तुम्हाला पैसे मिळणार नाहीत तर त्याविषयीची महत्त्वाची माहिती ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर बघा पुढची महत्त्वाची माहिती असणार आहे, शेवटचे नऊ दिवस बाकी राहिलेले आहेत, कशासाठी नऊ दिवस बाकी आहेत त्याची देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संपूर्ण माहिती सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली जाते आहे. तर सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बारीक बारीक अपडेट्स देखील तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी इम्पॉर्टंट अपडेट्स मिळत असतात. सर्वांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा महिलांना मोठा धक्का या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात लागलेला आहे. सोळा लाख महिलांना पैसे मिळणार नाहीत, अर्ज मंजूर होऊन देखील त्यांना पैसे मिळणार नाहीत, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. सुरुवातीला बघा तर पाहू शकता बघा तमाम माता भगिनी पाहू शकता लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटी खात्यांमध्ये पाठवला एक रुपया, परंतु पंधरा लाख खात्यांमध्ये बघा एक कोटी खात्यांमध्ये एक रुपया पाठवला गेल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. बघा बातमी आजचीच आहे, आठ ऑगस्टची टी व्ही नाईन मराठीने दिलेली बातमी आहे, ठीक आहे, सकाळी झाली होती. आता बघा संपूर्ण माहिती काय, लाडकी बहीण योजनेचे फर्स्ट इन्स्टॉलमेंटसाठी राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर पात्र झालेल्या अर्जांची तीन शिफ्टमध्ये छाननी करण्यात येत आहे. तीन शिफ्टमध्ये अर्जांची जी काही छाननी आहे ती करण्यात येत आहे. जवळपास एक कोटी एक कोटी चाळीस हजार प्लस चाळीस लाख प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी एक कोटी अर्जांची छाननी जी तपासणी जी झालेली आहे आणि उर्वरित जे काही चाळीस लाख अर्ज आहेत त्यांची देखील तपासणी लवकरच त्या ठिकाणी म्हणजेच तपासणी सुरू आहे आणि ते देखील लवकरच त्या ठिकाणी तपासणी पूर्ण होईल. ठीक आहे, आता बघा महत्त्वाची माहिती काय, आता बघा महत्त्वाची माहिती आहे. तसेच पात्र ठरलेल्या अर्जांच्या बँक खात्यांची तांत्रिक पडताळणी करण्यात आली. बघा तांत्रिक पडताळणी झालेली आहे. बँक खाते जे काही पात्र ठरलेले अर्ज आहेत, एक कोटी अर्ज, एक कोटी अर्जांपैकी जे काही पात्र ठरलेले अर्ज आहेत त्र्याऐंशी टक्के अर्ज, तर त्या त्र्याऐंशी टक्के अर्जांच्या बँक खात्याची तांत्रिक पडताळणी करण्यात आली आहे. राज्यातील पात्र ठरलेल्या एक कोटी महिला खातेदारांच्या खात्यात महिला व बालविकास विभागाकडून एक रुपया पाठवून रंगीत तालीम घेण्यात आली. बघा एक रुपया पाठवून तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी रंगीत तालीम घेण्यात आली होती. आता तुमच्या अकाउंटला एक रुपया जमा झालेला आहे का? जर जमा झाला असेल, तुमच्या अकाउंटला एक रुपया आलेला असेल तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये येस लिहून पाठवा, हो लिहून पाठवा. सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. आणि जर तुमच्या अकाउंटला नाही आला असेल एक रुपया तर नाही लिहायचे, ठीक आहे. सर्वांनी नाही लिहून पाठवा. ज्यांच्या अकाउंटला एक रुपया आला असेल त्यांनी हो लिहा, ज्यांच्या अकाउंटला नसेल आला त्यांनी नाही लिहायचे, ठीक आहे. आता बघा पुढे, परंतु एक कोटी लाभार्थ्यांपैकी जवळपास पंधरा ते सोळा लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे पोचले नाही. बघा अर्ज मंजूर होऊन देखील जवळपास पंधरा ते सोळा लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे पोहोचलेले नाही आहेत. एक रुपया जो आहे तो पाठवण्यात आला होता. बघा आपण फोनपे करत असतो, आपण जर जास्त रक्कम पाठवायची असेल, उदाहरणार्थ आपल्याला जर त्या ठिकाणी जास्तची रक्कम पाठवायची असेल, सहा हजार, सात हजार, आठ हजार, दहा हजारपर्यंत आपल्याला रक्कम जर पाठवायची असेल तर आपण सुरुवातीला एक रुपया पाठवून पाहतो, म्हणजे सुरक्षितरित्या त्या अकाउंटमध्ये पैसे जात आहेत किंवा नाही.
तशाच पद्धतीने सरकारने देखील एक रुपया सुरुवातीला महिलांच्या खात्यामध्ये पाठवून बघितला, तर त्यापैकी जर आपण पाहिलं तर एक कोटी महिलांपैकी एक कोटी जे काही लाभार्थी आहेत त्यापैकी जवळपास पंधरा ते सोळा लाख महिलांच्या अकाउंटला पैसेच आलेले नाहीत, एक रुपया जो आहे तो पोहोचलेला नाही आहे. तर त्या माता भगिनींनी ह्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुम्ही देखील त्यामध्ये आहात का, तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत का? जर आले असतील तर हो लिहा, नसेल आली तर नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. तर बघा पंधरा ते सोळा लाख माता भगिनी त्या माता भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे पोहोचले नाहीत. आता त्या खात्यांमध्ये पैसे का आले नाही याची तपासणी करून त्या चुका दुरुस्त करण्यात येणार आहेत. त्यामुळे बघा अर्ज तुमचे मंजूर झालेत, आता त्या माता भगिनींना वाटेल आमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत मग आम्हाला पैसे मिळणार नाहीत का, तर त्याबाबत काळजी करू नका, त्याची देखील दखल घेतली जात आहे. आता त्या खात्यांमध्ये पैसे का आले नाही याची तपासणी करून त्या ज्या काही चुका आहेत त्या दुरुस्त करण्यात येणार आहेत. दरम्यान राज्य मंत्रिमंडळाच्या बुधवारी झालेल्या बैठकीत पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचे पहिले दोन हप्ते सतरा ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय झाला. बघा मी तुम्हाला कालच सांगितले, सतरा ऑगस्ट फायनल तारीख झाली आहे. सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये पाठवले जाणार आहे. ठीक आहे, ज्या काही पात्र महिला आहेत त्या महिलांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये पाठवले जाणार आहेत. त्यापैकी पंधरा ते सोळा लाख महिलांच्या अकाउंटमध्ये सुरुवातीला जो काही एक रुपया पाठवला गेला आहे तो देखील आलेला नाही आहे, तर त्याची देखील तपासणी आता सुरू आहे. तो जो काही एक रुपया तो का पोचलेला नाही, काय तांत्रिक अडचणी त्या देखील तपासल्या जातील आणि त्या दुरुस्त केल्या जातील. शेवटचे नऊ दिवस आहेत, सतरा ऑगस्टला पैसे येणार आहेत, तर नऊ दिवसांमध्ये या ठिकाणी जी काही तपासणी ती केली जाणार आहे. पुढची माहिती बघा, त्या खात्यांमध्ये काय आढळल्या चुका. तर बघा ज्या खात्यांमध्ये एक रुपया आलेला नाही तर त्या खात्यांमध्ये काय चुका आढळल्या आहेत. महिला आणि बाल कल्याण विभागाने केलेल्या तांत्रिक तपासणीत अनेक महिलांच्या खात्यात एक रुपया पोहोचला नाही. बघा एक रुपया पोहोचला नाही, तर बघा त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या महिलांनी अर्जात बँक खाते चुकीचे दिले आहेत का, त्यांचे बँक बँक खाते बंद तर झाले नाही ना, खात्याचा एखादा अंक चुकला का, अर्ज दोन वेळा केले गेले का, किंवा आणखी काय कारण आहेत यामागे आहेत, याचा शोध घेऊन त्यात दुरुस्ती सुधारणा करण्यात येत आहे. बघा दुरुस्ती देखील आणि सुधारणा देखील करण्यात येत आहे. तर ज्यांच्या अकाउंटला पैसे आले नाहीत तर त्यांना त्या ठिकाणी बघा महिला आणि बालकल्याण विभागाकडून अशा खातेधारकांशी संपर्क साधण्यात येत आहे. तर ज्या ज्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले नाहीत त्यांच्याशी संपर्क साधण्यात येत आहे. तुम्हाला अजूनपर्यंत तसा संपर्क झालेला आहे का? महिला व बालकल्याण विभागाकडून तुम्हाला असा काही जो काही संपर्क आहे तो झालेला आहे का? जर झाला असेल तर सर्वांनी हो लिहायचं आहे, नसेल झाला तर नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, त्याबाबत देखील त्या ठिकाणी काळजी घेतली जात आहे. तुमच्या अकाउंटला पैसे यावेत यासाठी पुरेपूर प्रयत्न केला जात आहे. ठीक आहे, साधण्यात येत आहे. या त्रुटी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या ज्या काही त्रुटी आहेत त्या देखील दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यानंतर बघा पुण्यातील सर्वाधिक अर्ज, सर्वाधिक अर्ज तुम्हाला मी अगोदर देखील सांगितलेले, पुण्यामधून सर्वाधिक अर्ज आले आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातून आतापर्यंत एकूण एक पॉईंट पंचेचाळीस कोटी महिलांचे अर्ज आलेले आहेत. त्यापैकी त्यात सर्वाधिक अर्ज पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक नऊ पॉईंट बहात्तर लाख नऊ लाख बहात्तर हजार अर्ज दाखल झालेले आहेत. अर्ज भरण्याची प्रक्रिया ऑगस्ट अखेरपर्यंत सुरू राहणार आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला मुदत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता. वेबसाईटवर अर्ज होत आहेत, तर सर्व ज्यांचे ज्यांचे अर्ज बाकी आहेत ते वेबसाईटवर अर्ज करू शकता. ठीक आहे, नंतर बघा कधी जमा होणार पैसे, तर लाडकी बहीण योजनेचे पैसे येत्या एको सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे जमा होणार आहेत. यामुळे राज्यभरातील पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वी तीन हजार रुपये मिळणार आहेत. या दिवशी राज्य सरकारकडून भव्य कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. त्यासोबतच ज्या काही सोळा लाख महिला आहेत त्या महिलांचे देखील या ठिकाणी तांत्रिक पडताळणीमध्ये एक रुपया का आला नाही त्याचे देखील ज्या काही त्रुटी त्या दूर करण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. लवकरच तुम्हाला संपर्क होऊ शकतो जर तुमच्या अकाउंटला पैसे आले नसतील आणि जर तुमचं बँक अकाउंट चुकलेलं आहे, बँक खाते क्रमांक चुकलेला आहे किंवा आधार लिंक नाही आहे, त्या ज्या काही चुका आहेत त्या दुरुस्त करण्याचे देखील या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती होती. त्यासोबतच अजूनही भरपूर माता भगिनी ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले तर त्या माता भगिनींना एडिटचं बटन आलेलं नाही आहे. ठीक आहे, एडिटचं बटन आलेलं नाही आहे तर त्या माता भगिनींसाठी देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय सरकारकडे, महाराष्ट्र सरकारकडे विनंती करत आहोत की लवकरात लवकर एडिटचं बटन त्या माता भगिनींना देखील उपलब्ध करून देण्यात यावं, म्हणजे जेणेकरून त्या माता भगिनी देखील त्यांच्या अर्जामध्ये दुरुस्ती करू शकतील. तर बघा, महत्त्वाची माहिती होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती दिली गेली आहे. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.